इतके लहाने लहाने मुलांचा त्यांचा प्रत्येक त्रैमासिक रिपोर्ट कार्ड आवश्यक आहे आणि ज्यांचा हातामध्ये आपला लोकतंत्र सगळं पूर्ण जिम्मा दिला त्यांचा रिपोर्टर कार्ड नाही. तर आपल्याकडची जनता जी आहे ना ती खूपच परम संतोषी आहे खरंच.
हं.
इतक्या वर्षापासून फक्त तीनच गोष्टवरती ते वोट देतात. एफेक्टिव्ह म्हणजे एफेक्टिव्ह आहे की नाही, म्हणजे विकासाचं काम केलं की नाही केलं त्याच्यावरती वोट देतात, किंवा ऑनेस्ट आहे की नाही आहे, म्हणजे एफेक्टिव्ह नाही नसलाही तरी बरोबर ऑनेस्ट आहे, म्हणजे त्याच्या इमानदारीवरती काही प्रश्नचिन्ह नाही तर तरी वोट देतात. तिसरा, एफेक्टिव्ह नाही, ऑनेस्टही नाही, पण अवेलेबल आहे की नाही आहे, तर त्यात म्हणजे आपल्याकडचे जनमानसांची जे अपेक्षा आहे ते इतकी कमी आहे, इतकी कमी आहे की तुम्ही फक्त शोकसभेमध्ये आले इतकंच खूप, आमच्या सुखा दुःखाचे भागीदारी झाले, माझ्या मुलाचा मुंज होता त्यावेळी तुमचा एक पत्र आला की नाही आला, माझी मुलीचं लग्न होता त्यावेळी तुम्ही आशीर्वाद द्या करता तुम्ही पत्र लिहिला किंवा येऊन गेले तर खूपच गोष्ट, नाही तर तुमचा कोणतरी आला तरी आम्हा लोकांना, म्हणजे हे ही पब्लिक कनेक्टिव्हिटी आहे,
हं. कमी आहे. बरोबर. इमोशनल आहोत आपण जास्त.
इमोशनल, त्याच्यावरती पण लोक वोट देऊ देतात की नाही हा कनेक्टेड आहे. आता एक तुम्हाला मी आकडा सांगतो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो आणि कोणतीही पार्टी असो, जवळजवळ टू थर्ड एमपी आणि एम एल ए आपले इलेक्शन हरून जातात. तेव्हा मला असं वाटतं की जेव्हा आपल्या मतदातांची अपेक्षा इतकी कमी आहे, हे लोक ते पण पुरी करत नाही,
हं, हं.
म्हणजे काय दुर्दैव, काय दुर्भाग्य. म्हणजे तुमचं प्रदर्शन किती खराब असेल की तुम्ही हे मिनिमम अपेक्षा पण पूर्ण करायमध्ये तुम्ही असफल आहात.
पूर्ण.
किती मोठा फेलियर आहे हे आपल्या लोकतंत्रामध्ये. आणि त्या फेलियरचा सगळ्यात मोठा रिझन आहे की आपल्याकडे रेग्युलर ऑडिट नाही आहे कामाचा.